दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 19 june 2025 सायंकाळची स्थिती. महत्त्वाची बातमी म्हणजे भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. भीमा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर आज मुसळधार पावसाची नोंद आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता आपल्या टक्केवारीची 60 ओलांडून पुढे गेलेलं आहे. 60.47% उपयुक्त पाणी पातळीत ते भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 96 TMCचा आहे आणि उपयुक्त पाणी हे 32.40 TMC आहे. दरम्यान उजनी धरणाची वाटचाल आता टक्केवारीच्या 75कडे सुरू झालेली आहे. दौंडची आवक ही सध्या कमी आहे, 10,938 क्युसेक इतकी दिसते आहे. मात्र हा विसर्ग वाढणार आहे. खडकवासला धरणातून दुपारपासून 2000 क्युसेकनं पाणी सोडलं होतं. मात्र पावसाचं प्रमाण पाहता सायंकाळी हा विसर्ग 8400 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर घोड खोऱ्यातलं घोड धरण हे जवळपास 80% भरलं होतं, त्यामुळे या धरणातूनही 4000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हे पाणी सुद्धा थेट उजनी जलाशयामध्ये येतं, त्यामुळं उजनी ह्याचा फायदा होणार आहे उजनीला. दरम्यान आज 19 जून रोजी सकाळी 6 वाजल्यापासूनच भीमा खोरे आणि घाटमाथे परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. आज खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. वरसगाव प्रकल्पावर 113 मिलीमीटर, पानशेतवर 116 मिलीमीटर, याचबरोबर खडकवासला प्रकल्पावर 73 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर मुळशी प्रकल्पावर 115, टेमघरवर 90 मिलीमीटर, पवनावर 88, आंध्रावर 62, वडिवळीवर 88, भामा आसखेडवर 16, चासकमानवर 25, कळमोडीवर 37, चिलेवाडी धरणावर 20 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर घोड उपखोऱ्यातही पावसाची नोंद आहे. पिंपळगाव जोगेवर 17, माणिकडोवर 8, येडगाववर 20, वडजवर 35, डिंभेवर 31 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. नीरा खोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पावर 77, नीरा देवघरवर 41, भाटघरवर 29, वीरवर 10 मिलीमीटर, नाझरे प्रकल्पावर 10 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आज सकाळपासून उजनीवर पावसाची नोंद नाहीये. दरम्यान आता सध्या जो पाऊस घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये पडतोय त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढणार आहे. आज इंद्रायणी नदीच्या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस नोंदला गेलेला आहे. हे पाणी काही कालावधीनंतर उजनी जलाशयात मिसळण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान पुणे शहर व परिसरातही आज चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग वाढणार आहे आणि त्यामुळे दौंडचा विसर्ग वाढून उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढणार आहे.